Audio Jungle.
नमस्कार.
वीज संघटना
स्मार्ट मीटर सक्तीच्या विरुद्ध आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्व राजकीय पक्षांचे स्थानिक नेते मंडळी, विविध राजकीय आपल्या संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी हजर आहेत. आपल्याला माहिती आहे की स्मार्ट मीटर सक्तीखाली ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात आज जुने मीटर काढून स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे आणि याच्या विरुद्ध जनआंदोलन एक उभं करायचं आणि त्या संदर्भात नियोजन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आठ दिवसापूर्वी आपण एम एस सी बीच्या सावंतवाडी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली होती आणि स्मार्ट मीटर सक्ती तात्काळ बंद करावी असं आपण त्यांना सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे परत आपण उद्या सोमवारी जाऊन या अधिकाऱ्यांची भेट घेणार आहोत. लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आपण जी पत्रकं आहेत, जी स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात पत्रकं आहेत, ती पत्रकं सुद्धा आपण लोकांमध्ये वाटणार आहोत. आणि वीज ग्राहकांचा एक मोठा मेळावा या सावंतवाडी शहरामध्ये सर्व त्या सर्व पक्षाचे लोक असतील आणि सर्व ग्राहकांना आपण त्या ठिकाणी बोलून एक मोठं जन आंदोलन उभारण्यात उभारण्यासाठी आपण एक आज आज सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे या स्मार्ट मीटरच्या विरुद्ध आपल्याला न्यायालयाचा दरवाजा देखील ठोठवावा लागणार आहे. रिट पिटिशन एक दाखल करावी लागेल, कारण जोपर्यंत आपण न्यायालयात जात नाही तोपर्यंत याला स्टे मिळणार नाही. आणि महाराष्ट्र सरकार विधानसभेमध्ये एक सांगतंय आणि प्रत्यक्षात आपलं वेगळं धोरण राबवतंय आणि एखाद्या कुठल्या तरी कंपनीसाठी महाराष्ट्र सरकार आज आपली यंत्रणा राबवतंय, तर त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी निषेध करतो. आणि लवकरात लवकर या ठिकाणी स्मार्ट मीटर सक्ती जी आहे ती कशी हाणून पाडायची त्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण प्रयत्न करणार आहोत. त्याप्रमाणे सावंतवाडी तालुक्यामध्ये जवळजवळ चार हजार स्मार्ट मीटर आणि सावंतवाडी शहरामध्ये एक हजार स्मार्ट मीटर ऑलरेडी लावलेले आहेत आणि एक हजार स्मार्ट मीटरची लिस्ट आपले संयोजक आहेत ते निशिकांत तोरसकर यांच्याकडे आहे आज. तर जे ज्यांच्या घरी स्मार्ट मीटर बसवलेले आहेत तर त्यांच्याकडे सुद्धा आम्ही जाऊन प्रत्यक्ष आम्ही त्यांना भेटू, त्यांना फोनवर संपर्क साधू आणि त्यांचे जर स्मार्ट मीटर जबरदस्ती त्या ठिकाणी लावलेले असतील तर त्यांच्याकडनं सुद्धा आम्ही एक त्यांची ॲफिडेविट्स घेऊ आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या कंत्राटदाराच्या विरुद्ध आपण एफ I R सुद्धा दाखल करण्याची आपण आज तयारी करतो. स्मार्ट मीटर हे आपण याच्या विरुद्धच आपले आंदोलन असेल, कारण स्मार्ट मीटर आपण त्या दिवशी बघितलं, ज्या लोकांना चारशे पाचशे रुपये बिल येत होतं त्या लोकांना अडीच अडीच तीन तीन हजार रुपये बिल येत आहे. ग्रामीण भागातल्या एक एक एकटी बाई त्या दिवशी एक बिल घेऊन आले, चारशे रुपये तिला दोन महिन्यापूर्वी बिल होतं, आज तिला अडीच तीन हजार रुपये बिल येतं. ही लोक बिलं कुठून भरणार? तीन तीन हजार रुपये बिल ग्रामीण भागातली बायका कुठून भरणार आहेत? गरीब लोक आहेत आपले ग्रामीण भागातले हो.
त्यामुळे स्मार्ट मीटर जे काय बस आणि नाहीतर आम्ही त्या दिवशी पण आम्ही सांगितलेलं, हा जर कुठला कॉन्ट्रॅक्टर जबरदस्ती ते स्मार्ट मीटर बसवत असेल तर त्याला तिथे आम्ही रोखणार, हे पण आम्ही मागे सांगितलेलं होतं. आणि तो इशारा आपण परत आपण देतो. त्या दिवशी अधिकाऱ्यांना तो कॉन्ट्रॅक्टर जुमानत नव्हता, अधिकाऱ्यांचे फोन उचलत नव्हता. म्हणजे असे मस्तीखोर कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत त्यांना सुद्धा आपण आणू ना समोर.
जे जे कोणी स्मा ज्या ज्यांच्याकडे स्मार्ट मीटर बसवलेले आहे अशी जी चार हजार जणांची लिस्ट आली आहे पूर्ण सावंतवाडी तालुक्यातनं आणि शहरात एक हजार मीटरधारक आहेत, तर त्यांना विनंती आहे की या आमच्या लढ्यात त्यांनी सहभागी व्हावं. सोमवारी आम्ही या संदर्भात परत एकदा उपविभागीय कार्यालय सावंतवाडी उपविभागीय कार्यालयाला धडक देणार आहोत. त्यावेळी या सकाळी अकरा वाजता आम्ही तिथे पोहोचणार आहोत. तर यावेळी या लढ्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन या लढ्याला आमच्या पाठबळ द्यावं एवढीच मी या आमच्या सर्व पक्षीय सर्व लोकांमधल्या आमच्या ह्या आंदोलनातील कमिटीमार्फत समितीमार्फत आवाहन करतो.